हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. आपण यापूर्वी सात आसरा या विषयावर माहिती पाहिली आणि ही माहिती पाहताना त्याचा संबंध अप्सरा या शब्दाशी कसा आहे हा एक संदर्भ त्यात आला आहे. म्हणून आपण या भागामध्ये अप्सरा आणि पर्या या विषयावर चर्चा. आता अप्सरा शब्द आपण ऐकला की सुंदर स्त्री, आणि परी शब्दाचा अर्थ होतो सुंदर स्त्री. या दोन्ही शब्दाचा जो प्रचलित अर्थ आहे तो कसा काय प्रचलित झाला आणि मुळात त्याचा अर्थ काय हा शोधणं हा आपला या भागाचा हेतू आहे. अप्सरा शब्दाचा अर्थ संस्कृतच्या व्याकरणानुसार आणि इराणी झेंद अवेस्ता या भाषेच्या व्याकरणानुसार पाण्याच्या प्रवाहाशी संबंधित मातृदेवता किंवा पाण्याशी संबंधित मातृदेवता. अप किंवा आब हा शब्द जो इराण, इराक मध्ये किंवा इजिप्तमध्ये आहे तो पाणी या अर्थाचा आहे. आणि जुनी जी भाषा आहे, ओल्ड पर्शियन जिला म्हणतात, जी झेंद अवेस्तामध्ये वापरली गेली आहे किंवा त्याच्या आधी ती होती, तर तिच्यामध्ये आप शब्द पाणी या अर्थाचा आहे. आप असं आपण संस्कृतमध्ये त्याचा उच्चार करतो. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत मानली गेली आहे आपल्या भारतीय दर्शनामध्ये. त्यात आप हा जो शब्द आहे तो पाणी या अर्थाचा आणि या ठिकाणी अप्सरा आपण ब चा उच्चार करत नाही, ब चा या ठिकाणी प होतो. भाषा विज्ञानाच्या नियमानुसार प, फ, ब, भ, म हा वर्णमालेतला जो भाग आहे त्यात सुरुवातीला प आहे, नंतर फ आहे, नंतर ब आहे, नंतर भ येतो आणि शेवटी म येतो. तर प या वर्णमालेतला म हा अनुनासिक आहे, म्हणजे नाकातून उच्चार करायचा असेल त्याला अनुनासिक म्हणतात. आणि प जो वर्ण आहे या वर्णाबद्दल भाषा विज्ञान असं म्हणते की अघोष अल्पप्राण, म्हणजे ज्यात घोष नाही, म्हणजे नाद नाही आहे. आणि ह हा जो उच्चार आहे तो नाही आहे. ह या उच्चाराला भाषा विज्ञानामध्ये महाप्राण ध्वनी असं म्हणतात. म्हणजे प मध्ये महाप्राण नाही आहे पण फ मध्ये आहे. म्हणजे प मध्ये ह मिसळला तर फ होतो आणि पुढे मग त्याचं पुढचं रूप आहे ब, आणि ब हा घोष आहे ब, आणि भ मध्ये घोष असून महाप्राण आहे, म्हणजे त्यात ह हा आहे. तर हा एक भाषा वैज्ञानिक भाग आपण पाहिला. तर ब चा प होणे म्हणजे मुळात आब शब्द असेल आणि त्याचं प होणे याचा अर्थ होतो त्या ठिकाणी नाद नाही, अघोष.
अघोष अल्पप्राण असा आप हा शब्द अघोष अल्पप्राण असा भाषा विज्ञानाच्या नियमानुसार तयार झाला. म्हणजे आपण भाषा विज्ञानाचा अभ्यास, एखाद्या गोष्टीचा इतिहास शोधायचा असेल तर किती आवश्यक आहे. अशा तऱ्हेने आप शब्द हा पाण्याशी संबंधित आहे एवढं समजण्याकरता आपण ही चर्चा केली. अप्सरा हा शब्द पाण्याशी संबंधित आहे. पाण्याच्या मालकिणी किंवा पाण्याच्या मातृदेवता, पाण्याच्या मालकिणी शब्द मी यासाठी वापरला की यक्ष संस्कृतीचा उल्लेख खूपदा आलेला आहे आपल्या ह्या चर्चेमध्ये. यक्ष शब्दाचा साधा अर्थ होतो पूजा करणारे. जख हा शब्द आहे, डाक हा शब्द आहे. पण जख, डाक, डाकिणी, डाकिणी हा ज्या आहे त्या सुद्धा यक्षिणीचाच अपभ्रंश आहे. आणि त्या विद्वान होत्या. डाक म्हणजे विद्वान, डाकिणी म्हणजे विद्वान स्त्री, ज्या शिकलेल्या आहे, सुज्ञ आहे, सभ्य आहे, सुसंस्कृत आहे. अर्थ बदलला, विकृत झाला, त्याची कारण आपण केव्हा तरी पुढे पाहू. पण या ठिकाणी यक्ष शब्दाशी संबंधित हा अप्सरा शब्द कसा आहे, कारण यक्ष संस्कृतीमध्ये पाण्याचं पूजन करण्याची पद्धत, जलपूजन ज्याला आपण म्हणतो. आणि दीपदान हा जो विधी आहे, आपल्या कार्तिक महिन्यात सुद्धा कार्तिक स्नान केल्यावर बरेच लोक नदीच्या प्रवाहामध्ये पाणी सोडतात, आपल्या दीप सोडतात. हे दीप कसे असतात यापूर्वी आपण आसरा, सात आसरा या भागामध्ये पाहिलं. तर अप्सरा हा शब्द आज जरी एका सुंदर स्त्रीसाठी आला असला तर मुळात त्याचा पाण्याशी संबंध आहे. आणि याची माहिती काही कोशकारांनी कशी दिली आहे ते आपण थोडक्यात पाहू. तर आपल्या मराठीमध्ये मराठी विश्वकोश आहे आपल्याला माहीत, पण एक व्युत्पत्ती कोश आहे. व्युत्पत्ती म्हणजे शब्दाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न. असा एकमेव व्युत्पत्ती कोश आता उपलब्ध आहे, तो डॉक्टर कृपा कुलकर्णी यांनी तो संपादित केला. तो एकमेव असल्यामुळे त्याचा संदर्भ लोक घेतात. 1946 मध्ये तो प्रकाशित झाला. आता त्याच्या आवृत्त्या चालू आहेत. तर कृपा कुलकर्णी सुंदर स्त्री या अर्थाने परी शब्द वापरतात आणि ते असं म्हणतात की फारशी भाषेतून हा शब्द आला. पर म्हणजे पंख, पंख असलेली. एक गाणं आपल्याला आठवत असेल, पंख होती तो उडा आती रे, म्हणजे अशा तरी पंख असते तर आपण कुठे उडून जाऊ शकलो असतो, असं शक्य नाही. म्हणून विमानाचा शोध पुढे लागला आणि मग पंखासारखा आपण कुठे जाऊ शकतो. तर हा एक परी शब्दाचा अर्थ त्यांनी दिला. पुढे ते देवलोकातील स्त्री असा एक अर्थ जो प्रचलित आहे तो अप्सरा शब्दाचा दिला आणि त्याला हेवनली वुमन किंवा निम्फ म्हटलंय, वॉटर निम्फ, जलपरी. ही जी एक संकल्पना जगातल्या बहुतेक संस्कृतीमध्ये आहे, तर त्याच्याशी संबंध अप्सरा शब्दाशी जोडला. पुढे ते सांगतात अप अधिक सरस या दोन शब्दापासून अप्सरा शब्द तयार झाला. आणि अपसू या सरंती ता अप्सरस, अपसू अधिक सरस म्हणजे चंचल हलणाऱ्या स्त्रिया असा संस्कृत भाषेतला अर्थ त्यांनी काढला. आणि पुढे त्याचं स्पष्टीकरण देताना त्या म्हणतात, आपले कृपा कुलकर्णी म्हणतात, अप्सरा या नर्तकी स्त्रिया म्हणून आर्यांच्या समाजात परदेशातून आल्या. म्हणजे आर्यांमध्ये परदेशातून त्याला, मुळात आर्यच परदेशातून आले, त्यांच्यासोबत काही स्त्रिया आल्या आल्या की नाही याबद्दल माहिती नाही, कारण बहुतेक लोकांचं मत आहे की ते स्त्रिया नसताना आल्या, इथल्या स्त्रिया त्यांचा संबंध आला, पण मातृदेवता म्हणून त्या आल्या असतील. ऊर नावाचं जे शहर आहे इराकमध्ये आहे, त्याला उरुक असे म्हणतात, तर त्या ठिकाणी त्या होत्या असाव्यात असं एक त्यांनी एक तर्क मांडलाय. उर्वशी हा जो शब्द आहे तो ऊर शहरातून आलेली स्त्री या अर्थाचा आहे. अप्सरस मधला शब्द आहे नाचणारी, हलणारी स्त्री, आणि अवेस्तामध्ये सरमा, FSAR मा, अप्सरमा हे या शब्दाचं मूळ आहे. म्हणजे अशा तऱ्हेने झेंद अवेस्ता ह्या इराणी लोकांच्या धर्मग्रंथामध्ये, जे पारशी लोकांचा धर्मग्रंथ आहे त्यातून आलेला शब्द आहे, अशी नोंद ही डॉक्टर कृपा कुलकर्णी, कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांनी केली आहे. तर यातून एक शक्यता आहे की पाण्याशी संबंधित स्त्री, पाण्याशी संबंधित मातृदेवता, नर्तकी हा शब्द का आला आहे? कारण आपल्याकडे पुराणं जी निर्माण झाली, बहुतेक पुराणांमध्ये नाचणाऱ्या स्त्रिया, नर्तकी या अर्थाने अप्सरांचा उल्लेख येतो, गंधर्वांचा उल्लेख येतो, गंधर्वांच्या स्त्रिया म्हणून अप्सरांचा उल्लेख येतो. आणि तिथे पर्या हा शब्द आहे. परी हा शब्द सुंदर स्त्री या अर्थाने आहे, पण त्याचा स्पष्ट संबंध हा पंखाशी आहे. तर पद्मिनी मेनन नावाच्या एक फार मोठ्या विद्वान स्त्रिया विदुषी होत्या. त्यांनी पुराण संदर्भ कोशामध्ये समुद्र मंथनाच्या वेळी क्षीरसागरातून ज्या निघालेल्या सुंदर स्त्रिया होत्या त्यांना अप्सरा म्हटलंय. त्या देवलोकात राहतात त्याची नोंद त्यांनी घेतली आहे. डॉक्टर the Agnihotri एक अमरावतीचे फार मोठे विद्वान गृहस्थ होते. त्यांनी अभिनव मराठी मराठी शब्दकोश तयार केला आणि त्यात तिसऱ्या भागात त्यांनी असं म्हटलंय की परी म्हणजे सुंदर स्त्री, म्हणजे अप्सरा या शब्दासोबत परी हा शब्द जोडला जातो बरेचदा. अप्सरा शब्दाचा अर्थ तो त्यांनी दिला, पण त्यात पुढे ते म्हणतात घोड्याचं शरीर, माणसाचं तोंड, मोरासारखे पंख असलेला कल्पित प्राणी म्हणजे अप्सरा. म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये औंढा नागनाथ हे जे तीर्थस्थळ आहे, या तीर्थस्थळाच्या मागे आपण गेलो तर एक विहीर आहे, सासू सुनेची विहीर म्हणून तिला ओळखतात, पण त्याच्या आणखी मागे आपण गेलो दक्षिणामी गोसाव्याचा एक मठ आहे, त्या मठामध्ये अप्सरेची मूर्ती आहे, ती मी पाहिली आहे असे. तर त्याही ठिकाणी तिला असंच दाखवलं आहे, मोराचे पंख वगैरे वगैरे. म्हणजे पुराणामध्ये जी वर्णन आहे त्याच्यावर आधारित काही शिल्पांकन किंवा चित्र तयार झाली. तर जी पारंपरिक माहिती आहे अप्सराबद्दल ती मराठी विश्वकोशाच्या पहिल्या खंडात आहे. त्यात भाग सुर्वे यांनी ही माहिती दिली आहे, ती पाहू आपण. इंद्रसभेतील नर्तकी वा स्वर्गलोकातील सुस्वरूप देवांगना त्यांना गंधर्वांच्या स्त्रिया म्हणून गांधर्वी असंही म्हणतात. हा मराठी कोश जो आहे तो महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केला. नंतर त्या मंडळाचा जो भाग होता प्रकाशनाचा तो मराठी विश्वकोश मंडळाने स्वीकारला आणि पुढले सगळे कोश त्यांनी प्रकाशित केले. पण हा पहिल्या खंडात असल्यामुळे हा महाराष्ट्र राज्य साहित्य संसदीय मंडळ आणि त्याचे तेव्हाचे अध्यक्ष होते तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा कोश आहे. त्यात भाग सुर्वे म्हणतात, यांची संख्या वायुपुराणात 34 सांगितली आहे. अपसरस जलात क्रीडा करणाऱ्या त्या अप्सरा, हा पुन्हा कृपा कुलकर्णींनी जो लिहिलाय तोच संदर्भ दिलाय. तर सायणाचार्याचा या ठिकाणी सायणाचार्यांनी वेदातल्या अनेक शब्दांचे अर्थ दिले आहे. सायण भाष्य या नावाने ते प्रसिद्ध आहेत. तर त्यांनी सुद्धा पाण्याशी संबंध जोडलाय. इंद्रसभेत नृत्य गायन करून देवांना व स्वर्गस्थ पुण्यवान पुरुषांना शृंगार सुख देणे हे त्यांचे कार्य होय असे या टिपणात म्हटलंय. वेदांमध्ये गंधर्वासोबतच अप्सरांचा उल्लेख येतो. महाभारतात त्यांचे अनेक उल्लेख आहेत. समुद्र मंथनातून त्यांची उत्पत्ती झाली असं भागवतात म्हटलेलं आहे. ब्रह्मांड पुराणात मेरू पर्वतावर त्यांचे वास्तव्य असून कामदेव हा त्यांचा अधिपती असल्याचे म्हटले. म्हणजे शृंगाराशी संबंध अशा तऱ्हेने अप्सराशी जोडला आहे. आता हे अप्सरा बरेचदा काय करतात, इंद्र जेव्हा त्या पदावर असतो तर त्याचं सिंहासन ज्या डळमळीत होतं, म्हणजे कोणीतरी ते घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा इंद्र मग त्या तपश्चर्या करणाऱ्याला तपोभंग करण्याकरता अप्सरांना पाठवतात आणि अप्सरा तपोभंग करतात. अशा प्रकारच्या कथा ऋषींच्या संदर्भात आपल्याला अनेक पुराणामध्ये आढळतात. तर हा तपोभंग करण्यासाठी अप्सरांची रवानगी इंद्र करतो. या अप्सरांचे 14 गण सांगितले आहे. गण ही संस्था भारतातली प्राचीन लोकशाही संस्था होती आणि त्याच्यामध्ये दैविक आणि लौकिक असे दोन भाग आहेत. काही अप्सरा ब्रह्मा व मनु यांच्या मानस कन्या मानल्या आहेत. या अर्थात पुराणांनी आपापल्या परिणी अप्सरांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला. काही देवांच्या व काही ऋषींच्या स्त्रिया आणि माता सुद्धा. म्हणजे अप्सरांना ऋषींच्या माताही म्हटलंय, काही ठिकाणी स्त्रिया म्हटलंय. भूतलावर येऊन त्या मनुष्यावरही प्रेम करतात अशी कल्पना पुरुरवा उर्वशी कथेत दिसते. जलाशय, गर्दराया, नद्या, समुद्र व काही वृक्ष ही त्यांची आवडती स्थानं आहेत. नृत्य, सुगंधी मद्य, मांस व स्नान त्यांच्या आवडत्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रातील आसऱ्या, आपण यापूर्वी आसरा किंवा आसऱ्या त्या सात आसरा याबद्दल माहिती पाहिली. तर एक माहिती पाहताना आपण म्हटलं होतं काही मुलांची नाव सुद्धा आसरोबा अशी ठेवली जातात. अशोक पवार नावाचे एक लेखक आहे भटक्या जमातीतले, आणि त्यांनी त्यांचं आत्मचरित्र जे लिहिलं आहे तर त्या आत्मचरित्रामध्ये त्यांचं नाव मूळ आसरोबा होता असं लिहिलं आहे. पुढे ते अशोक ठेवलं गेलं. तशा तऱ्हेने भटक्या जमातीमध्ये आसरोबा हे नाव मुलांचं ठेवतात, ते सुद्धा आसरा या देवतेशी संबंधित आहे. आता ह्या ज्या आसऱ्या आहेत त्या ग्रीक पुराणात निम्फ जी संकल्पना त्याबद्दल माहिती पाहिली होती, त्यांच्याशी साम्य आहे असं या भागवत सुर्वेने लिहिलं आहे. या माहितीत परंपरेतील जी प्रचलित माहिती आहे त्यात आसरा देवती संबंध असल्याचं स्पष्ट केलं आहे. तर त्यामुळे मग आसरा आणि अप्सरा ह्या सारख्या आहेत. आता ही सगळी माहिती मी 2005 मध्ये साप्ताहिक चित्रलेखाच्या असत्याची सत्यकथा या लेखमालेत लिहिली होती आणि अप्सरा आणि पऱ्या हे त्याचं शीर्षक होतं. तर एक पुस्तक अलीकडे प्रकाशित झालं, दैवतांची सत्यकथा, 2023 मध्ये हे प्रकाशित झालं. यामध्ये हा लेख आहे, आपण तो वाचू शकता. विश्वकर्मा पब्लिकेशननी हे पुस्तक प्रकाशित केलं. तर ह्या अप्सरांच्या उत्पत्तीबद्दल ज्या अनेक शक्यता संभावना अभ्यासकांनी सांगितल्या आहे, त्यात त्या जलक्रीडा करणारी असं वारंवार सांगितलं आहे. पौराणिक कोशामध्ये सुद्धा राणा प्रसाद शर्मा यांनी हाच अर्थ सांगितलेला आहे. तर ह्या सगळ्या तपशिलाचा परिचय आपल्याला त्या लेखातून होईल. आपण हे पुस्तक वाचलं तर कळेल. तर आपण खोलात न जाता आपल्या वेळेनुसार जेवढा भाग आपल्याला वाचता येईल तेवढा वाचतो. तर पौराणिक कोशामध्ये अप्सराबद्दल पुराणामध्ये जे जे संदर्भाने ते दिले आहेत आणि त्यात अप्सरोगण नावाचे काही गण सांगितले आहेत. तर त्यानुसार ब्रह्मदेवाच्या मानसकन्या म्हणून त्यांना म्हटलं, मनुच्या कन्या असं म्हटलंय. हजारो अप्सर गुण आहे असे म्हणून त्यात बहुतांश देवमाता आणि ऋषीपत्नी आहे. हा फार महत्वाचा संदर्भ आहे राणा प्रसाद शर्मांनी दिलेला. तर ते पुढे ते 14 गण जे आहे अप्सरांचे त्याबद्दल माहिती देतात. ब्रह्मदेवाच्या मानसकन्या हा एक गण, मनुच्या कन्या हा एक गण, अरिष्टापासून उत्पन्न झालेल्या हा एक गण, मग ऊर्जेपासून उत्पन्न, अग्नीपासून उत्पन्न, सूर्यकिरणापासून उत्पन्न, सोमापासून उत्पन्न, वेदापासून उत्पन्न, वायूपासून उत्पन्न आणि भूमीपासून उत्पन्न, विद्युत क्रांतीपासून, विद्युत कांतीपासून, विजेच्या कांतीपासून, तिच्या तेजापासून, मृत्यूच्या कन्या म्हणून त्यांना म्हटलंय. कामगण रूपा असे त्यांचा उल्लेख आहे. नर्मदेच्या काठावरील अप्सरेश नावाचं स्थान आणि त्यातील स्नान महात्म्य मत्स्य पुराणात सांगितलंय. म्हणजे धार्मिकदृष्ट्या या अप्सरांचं दैवतीकरण झालेलं आहे. तर अमरकोशामध्ये त्यांची काही नावं दिली आहेत, ती आहे घृताची मेनका रंभा उर्वशी तिलोत्तमा सुकेशी मंजुघोषाद्या कथ्यंते अप्सरो बुधैही. अशा तऱ्हेने अप्सरांचे हे प्रकार आपल्या अमरकोश हा अमरसिंग नावाचा एक बौद्ध राजा होता, त्याने तयार केला. तर त्यात पुढे त्याचा अर्थ आहे घृताची मेनका रंभा उर्वशी तिलोत्तमा सुकेशी मंजुघोषा ही प्रमुख अप्सरांची नाव आहेत. आता यांची वैशिष्ट्य काय आहे, तर ते नाचतात, नाचणाऱ्या म्हणून नर्तकी म्हणून त्यांची एक ओळख आहे. गाण्याची त्यांना आवड आहे, स्वरासक्त असतात.
त्यांना स्नान करणं आवडतं. सुगंधी मद्य आणि मांस या त्यांच्या आवडत्या गोष्टी आहे. सर्व धर्मामध्ये पुण्यवान लोकांना अप्सरा भोगायला मिळतात. म्हणजे आपल्याकडे स्वर्गाचं जे महत्व सांगितलं आहे पुराणामध्ये, त्या महत्वामध्ये एक गोष्ट सांगितली की जे पुण्यात्मे आहे ते स्वर्गात गेल्यावर त्यांना अप्सरांशी शरीर संबंध करायला मिळतो आणि मद्य वगैरे, मद्याच्या जागी अमृत प्यायला मिळतं. हे प्रलोभन जे दाखवलं गेलं आहे स्वर्गाचं महत्व सांगण्याकरता, तर त्यात अप्सरांचा वापर अशा तऱ्हेने चुकीच्या पद्धतीने पुराणिकांनी केला आहे. शतपथ ब्राह्मणामध्ये काही अप्सरा जलांच्या स्वामिनी असतात. शतपथ ब्राह्मण हा अतिशय महत्वाचा ग्रंथ आहे, ऋग्वेदाचा तो ब्राह्मण ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये मात्र ही जी माहिती दिली आहे ती फार महत्वाची आहे. या ब्राह्मण ग्रंथाचा काळ इसवी सनापूर्व तिसरं चौथं शतक काही लोकांनी मानलं, काही लोकांनी सहावं सातवं शतकही मानलेलं आहे. तर पाण्याशी जसा संबंध अप्सरांशी आहे तसा वृक्षाशी सुद्धा आहे. यक्ष हे वृक्षपूजक होते आणि जलपूजक सुद्धा होते, म्हणून त्यांचा वड आणि पिंपळ ह्या झाडाशी संबंध आहे. याला झोपाळे बांधून ते झोके घेतात आणि करकरी नावाचं मधुर वाद्य वाजवतात असं अथर्ववेदात म्हटलंय. आणि फारशी भाषेत अप्सरेला हुर्री म्हणतात, हुरी. आता हुर्री हा शब्द सुद्धा हिंदीमध्ये प्रचलित आहे, परी या अर्थाचा आहे. तर ही सुद्धा माहिती अशा तऱ्हेने कोशकारांनी दिली. गंधर्वाशी असलेला संबंध सतत दाखवला गेला. गंधर्व म्हणजे गाणारे आणि त्यांच्या स्त्रिया म्हणजे अप्सरा. आता हे गंधर्व कुठे राहत असत याबद्दल अनेक अभ्यासकांनी माहिती दिली आहे. राजतरंगिणी नावाचा एक ग्रंथ आहे. कल्हण नावाचा एक राजा होता, कर्कोटक या नागकुळातल्या राजाचा एक प्रधान म्हणा की त्यांच्या दरबारामधला विद्वान. तर त्यांनी जी गंधर्वाची माहिती दिली आहे ती काश्मीरमधल्या गंधर्बल नावाचं जे गाव आहे, ज्या ठिकाणी मागे गेल्या वर्षी हल्ला झाला होता, दहशतवादी हल्ला, ते गंधर्बल जे गाव आहे ते गंधर्वांचं आहे असं रघुनाथ सिंग नावाचे एक मोठे अभ्यासक आहेत. त्यांनी राजतरंगिणीचं संपादन करताना त्यावर स्पेशल वेगळं टिपण केलं आहे. तर गंधर्बल हे जे गाव आहे ते गंधर्वांचं आहे. म्हणजे अशा तऱ्हेने ह्या काल्पनिक गोष्टी नाही किंवा मग दैवी किंवा अलौकिक अशा गोष्टी नाही, तर तिथे राहणारा जो समाज होता त्या समाजाबद्दल माहिती देणारी हे जे संदर्भ आपल्याला सापडतात, तर त्यात अप्सरा नावाचे सुद्धा लोक असले पाहिजेत, स्त्रिया असल्या पाहिजेत, ज्या मातृसत्ताक पद्धतीत अतिशय महत्वाच्या होत्या. आणि काही प्रश्न जे लोकांच्या मनात निर्माण झाले अभ्यासकांशी, तर गांधर्वी हे नाव अप्सरांना का पडलं? तर गांधार म्हणजे आजच्या अफगाणिस्तानातील कंदाहार हे गंधर्वाचं मूलस्थान असावं असं अभ्यासक म्हणतात. आणि म्हणून अप्सरांना अफगाणिस्तानातल्या त्या आहेत असं ठरवण्याचा प्रयत्न काही अभ्यासकांनी केला आहे. तर डॉक्टर कृपा कुलकर्णी यांनी देवलोकातील स्त्री म्हणून अप्सराविषयीची नोंद केली आहे, पण त्या केवळ देवलोकातच राहत होते का?
अप्सरांचं दैविक आणि लौकिक दोन प्रकार पुराणांनी सांगितले आहेत. म्हणजे देवलोकाव्यतिरिक्त अप्सरा इतर लोकांमध्ये राहत होत्या. म्हणजे याचा अर्थ इतरही लोकांमध्ये अप्सरा या मातृदेवतांची पूजा किंवा आराधना उपासना करण्याची पद्धत होती असा त्याचा अर्थ होतो. आता पुण्यवान लोकांना शरीर सुख देण्याची कामगिरी जी पुराणिकांनी सांगितली एक प्रलोभन आहे. म्हणजे अशा तऱ्हेने अप्सरांना हीन लेखण्याचा प्रयत्न पुराणिकांनी केलाय. आता पुण्यवान कोणाला म्हणायचं, स्वर्गात जाणं म्हणजे काय? आता स्वर्गच नसेल तर तुम्हाला अप्सरा कशा काय मिळणार? म्हणजे चुकीच्या पद्धतीने पुराणांनी अप्सरांची माहिती दिली आहे. काही ठिकाणी अप्सरा कैलास पर्वतावर राहत होत्या अशी माहिती भागवतात म्हटली आहे. म्हणजे स्वर्गाशिवाय इतर ठिकाणी सुद्धा अप्सरा राहत असाव्यात असं यातून दिसतं. अप्सरा आणि नर्तकी या आर्यांच्या समाजात परदेशी यातून आल्या असं व्युत्पत्ती कोशात जे म्हटलंय, त्या ऊर शहरातून आल्या म्हटलंय, उर्वशी नाव कसं पडलंय यात कितपत तथ्य आहे? म्हणजे डॉक्टर कृपा कुलकर्णीचा एकच कोश असल्यामुळे तो संदर्भ सगळीकडे देतात, पण भाषा विज्ञानाने ही जी माहिती दिली आहे ती माहिती चुकीची आहे असं नंतरच्या अभ्यासकांनी म्हटलंय. कारण अपसू या संस्कृत शब्दानुसार चंचल किंवा अब या इजिप्तमध्ये शब्दानुसार नाचणारी, अब या शब्दाचा नाचणारी असं एक अर्थ इजिप्तमध्ये होतो असं म्हटलंय. सरस म्हणजे हलणारी, यातून त्या देवता नाचणाऱ्या होत्या. आता ह्या नाचणं जे आहेत, नर्तन जे आहे कशासाठी, कॉम्रेड शरद पाटलांनी यावर फार स्पष्ट आपलं मत दिलंय की एखाद्या गणाची स्त्री, प्रमुख जी स्त्री असेल तर तिला गणिका म्हटलं जात असेल आणि ती मग गणातील लोकांना समान वाटप करायचं असेल धान्याचं किंवा द्रव्याचं, त्यासाठी नृत्य करीत असे. हा एक भाग. किंवा सुफलीकरणाकरता म्हणजे शेतीत भरपूर पीक यावं यासाठी जे काही सुफलीकरण विधी होत होते त्यात नर्तन हा एक भाग होता. गणमातेला तो करावा लागे, त्यातून ती नाचणारी म्हणून पुढे समजली गेली आणि मग तिला कुणाशीही शरीर संबंध ठेवण्याचं स्वातंत्र्य होतं मातृसत्ताक पद्धतीत, त्यामुळे शरीर सुख देणारी असा अर्थ पुढे घेतला गेला आणि गणिका शब्दाचा अर्थ पुढे वेश्या झाला. हाही संदर्भ कॉम्रेड शरद पाटलांनी दिलाय. तर धर्मानंद कोसंबी, दामोदर धर्मानंद कोसंबी यांनी भारतीय समाज संस्कृती संवर्धन ऐतिहासिक रूपरेषा अतिशय महत्वाचा हा शोधग्रंथ आहे. त्यात त्यांनी अप्सरांबद्दल त्यांचं चिंतन मांडलंय. ते म्हणतात, आपण यापूर्वी आसराच्या संदर्भात माहिती तीच आलेली आहे. तर ज्या आसरा ज्या होत्या त्यांचं जे पूजास्थान म्हणून त्यांनी महाजोडा आणि हरप्पा इथे जे पुष्करणी आहे त्या पुष्करणीबद्दल म्हटलंय. पुष्कर ह्या अप्सरांच्या जागा आहेत असं ते पुढे म्हणतात. ह्या म्हणत मातृदेवता जलदेवता आहेत, त्याचं जे अतिमानवी जे वर्णन आहे ते नंतर पुराणांनी केलं आहे. अनेक पुराण कथांमध्ये अप्सरा राजा किंवा श्रेष्ठ ब्राह्मण यांना नादी लावतात आणि त्यांच्या अधपतनास कारणीभूत होतात असंही म्हटलंय. नाच गाणं या कला त्या प्रवीण असल्याचं म्हटलंय. अर्धदेवता म्हणजे अर्ध मनुष्य आणि अर्ध प्राणी अशा काही देवतांशी संबंध अप्सरांशी जोडलेला आहे. आणि काही राजवंश जे आहेत ते राजवंश अप्सरांशी संबंधित सुद्धा आहे. तर अप्सरांना लग्न करता येत नसे, पण एखाद्या पुरुषाबरोबर संसार मांडता येत नसे. या सर्व नंतरच्या कथा या समजुतीनुसार महाजोदाडो येथील तलाव भोवतालच्या इमारतीचा अर्थ लावता येईल असं दामोदर धर्मांत कोसंबीने म्हटलंय. या तलावात पुरुष नुसते स्नान करीत नसत तर स्त्रियाही संबंध करीत असत. हाही भाग आपण यापूर्वी पाहिला. यात महत्वाचा भाग आहे इराकशी संबंधित. मेसोपोटेमिया ही जी संस्कृती, हे जे शहर आहे तो इराकचा एक भाग पूर्वी होता आणि त्यात बाबेलोनिया, असिरिया हे दोन वेगळे देश होते. टायग्रिस, आता ती नाव मला आठवत नाही नेमकी, युफ्रेटिस आणि टायग्रिस या ज्या दोन नद्या आहेत त्या दोन नद्यामधल्या प्रदेशाला मेसोपोटेमिया म्हणत असत. इथे जी महत्वाची देवता आहे तिला सुमेरियन देवता तिला म्हटलंय, तिला इस्तर म्हटलंय आणि तिचं आधीचं नाव इनान्ना आहे. आपण इनान्ना आणि इस्तर यावर स्वतंत्र माहिती पुढल्या भागात पाहू केव्हा तरी. ही अप्सरांसारखी अनेक पुरुषांशी संबंध ठेवणारी तरी आजन्म कुमारी राहणारी आणि ती पंखयुक्त आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीच्या अनेक मातृदेवतांना पंख दाखवतात. आपल्याकडे दिवाळीच्या दिवशी बरेचदा ज्या लक्ष्मीचं पूजन होत असे तिला पंख दाखवले जातात. पंखयुक्त लक्ष्मी आजही बऱ्याच ठिकाणी पूजली जाते. तर ह्या नुसत्या पाण्याच्या मालकिणी होत्या म्हणून नाही, तर त्या त्या प्रदेशातल्या मातृदेवता सुद्धा होत्या. याबद्दलची माहिती आणखी काही अभ्यासकांनी सांगितले. त्यातलं एक महत्वाचं नाव आहे प्राच्य विद्या संशोधक म्हणून डॉक्टर शंभा जोशी यांचा उल्लेख आहे. वैदिक देवता आणि संप्रदाय या ग्रंथात ते म्हणतात, नारायण, नारायण शब्द आपल्याला विष्णूसाठी वापरताना आढळतो. तर नार हा शब्द जो आहे पाण्याशी संबंधित कसा आहे असं ते सांगतात. ते म्हणतात मोहनांगी मदिराक्षी रती म्हणजे नार, नार ही स्त्रीवाचक हा शब्द आहे, पण अप्सरेसाठी तो मुळात वापरला गेलाय. आर्द्रा, शंतनूला आकर्षण करणारी पहिली पत्नी गंगा, हिचा पाण्याशी असलेला संबंध स्पष्ट आहे. पुढे वरुण पुत्र म्हणून विख्यात वसिष्ठ हा अप्सरा हा उर्वशीचा पुत्र आहे, म्हणजे उर्वशीचा पुत्र वसिष्ठ आहे असं या ठिकाणी म्हटलंय. तर अशा तऱ्हेने इतरा पुत्र ऐतरेय हे सुद्धा एक नाव आहे. पुढे नार आणि नीर या दोघांमधला संबंध स्पष्ट करताना ते म्हणतात, मराठीतला हा नार शब्द स्त्री या अर्थाचा असला तर एक नीरे या कानडी शब्दापासून तयार झालाय आणि नीर म्हणजे पाणी, अप्सरा म्हणजे अशा तऱ्हेने पाण्याच्या मालकिणी, वॉटर नेमशी यांचा तुलना करता येईल असं शंभा जोशी म्हणतात. तर ह्या अप्सरा ह्या पाण्याच्या मालकिणी होत्या हे सिद्ध करताना त्यांनी अशा तऱ्हेने पाण्याशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला. पुढे वसिष्ठाची माता म्हणजे उर्वशीचा उल्लेख आहे, तर ती सुद्धा अप्सरा होती असं ते म्हणतात.
पुराणकथा आणि वास्तवता या ग्रंथामध्ये दाध गोसंबी यांनी उर्वशी आणि पुरुरवा नावाचा एक लेख लिहिला. त्या लेखामध्ये अप्सरेबद्दल ज्या अनेक संकल्पना आहेत त्यावर प्रकाश टाकलाय. अप्सरांचा गंधर्वाशी असलेला संबंध, पंखाशी संबंध कसा आहे अप्सरेचा, त्यावरही विस्तृत चर्चा या ठिकाणी केलाय. आणि शेवटी मग आपण या लेखाचा समारोप करताना आसरा आणि अप्सरा यांच्यात असलेलं साधर्म्य जे आहे यात एक वेगळा विचार नीरज साळुंके यांनी मांडलाय. त्यांचा म्हणणं आहे उर्वशी शब्दाचा अर्थ जो लावलाय लोकांनी अप्सरा तो चुकीचा आहे आणि व्रात्य ह्या अवैदिक गणाशी संबंध 7 या शब्दाशी आहे हे आपण यापूर्वी पाहिलं. हरप्पा ही संस्कृती 7 नद्यांशी संबंधित आहे. सप्तमातृकाची परंपरा सुरू झाली ती अप्सरापासून झाली. अप्सरांना हे लेखण्याकरता पुराणिकांनी त्यांना नाचणारं दाखवलं किंवा कुणाशी शरीर संबंध असणारे दाखवलं. पण खरं म्हटलं म्हणजे मातृसत्ताक पद्धतीने जे गणिका गणाची प्रमुख होती तिला शरीर संबंधाचं स्वातंत्र्य होतं. या परंपरेबद्दल फारशी माहिती नसणाऱ्या पुराणिकांनी त्यांना वेश्या ठरवलं आहे किंवा मग अप्सरा ह्या मुळात आपल्या नाहीत म्हणून त्यांना ही लेखण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्या गोष्टीचा उहापोह, दैवतांची सत्यकथा या माझ्या ग्रंथामध्ये आहे. वेळेअभावी मी जास्त काही वाचन नाही करू शकलो, पण आपल्याला आणखी अभ्यास करायचा असेल ते पुस्तक वाचावं. विश्वकर्मा पब्लिकेशननी प्रकाशित केलंय, ते कुठेही मिळतं, पुण्यात, मुंबईत आणि ऑनलाईन सुद्धा मिळतं. तर अशा तऱ्हेने आता चांगली एक सोय उपलब्ध झालेली आहे ऑनलाईन पुस्तकं मिळण्याची. तर आपण हे पुस्तक मिळवावं आणि अप्सरा आणि पऱ्या या संबंधित हा लेख वाचावा अशी विनंती करतो आणि थांबतो.